नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेड हे प्रेमाचे भाग 11. गेल्या भागात आपण पाहिले की प्रिया नाराज असते, कारण तिचे बाबा तिला न विचारताच तिच्या लहानपणीच्या मित्राला आणि त्याच्या आई-वडिलांना घरी बोलावतात आणि लग्नासाठी विचारतात. इथे विनयही तिच्याशी बोलणार असतो. तो तिची वाट पाहत असतो. प्रिया ऑफिसला येते तेव्हा तिचा मूड अजिबात चांगला नसतो. विनय प्रियाची नजरानजर होते आणि प्रियाच्या डोळ्यात टचकन पाणी येते. ती लगेच वॉशरूममध्ये जाते. तिच्या पाठी केतकीही जाते. आता पाहू पुढे. प्रिया वॉशरूममध्ये गेल्यावर खूप रडत असते. केतकी तिच्या पाठीवर हात फिरवून तिला शांत करत असते. केतकीला तिच्याविषयी फार वाईट वाटते. केतकी विचार करते, काल तर खुश होती आणि आज असं अचानक हिला काय झाले? थोड्या वेळाने प्रिया शांत होते. प्रियाचे डोळे सुजलेले असतात. केतकी रुमालाने तिचे डोळे पुसते. तिचा हात घट्ट पकडत तिला विचारते, प्रिया काय झाले आहे सांग मला. कोणी काही तुला बोललं का? प्रियाचा कंठ दाटून येतो. तिला खूप बोलायचं असतं, पण त्या क्षणाला काही तिच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. केतकीला कल्पना येते, नक्कीच काहीतरी मोठी गडबड आहे. केतकी फक्त तिच्या पाठीवर हात फिरवत असते. केतकी ही तिची अवस्था बघून शांत बसते. तोच वॉशरूममध्ये एक मुलगी येते. तिला पाहून केतकी प्रियाला म्हणते, अगं तुझ्या डोळ्यातून कचरा बाहेर आला का? प्रिया लगेच तोंडावर पाणी मारते. प्रिया स्वतःवर खूप कंट्रोल करते. केतकी आणि प्रिया दोघीही वॉशरूममधून बाहेर येतात. पुन्हा जाऊन स्वतःच्या जागेवर बसतात. केतकी विचार करते, प्रिया काल तर किती नॉर्मल होती आणि आज असे अचानक काय झाले? तिला आठवतं, ती काल लवकर घरी गेली होती, कारण तिचे बाबा तिला सरप्राईज देणार होते. नक्कीच घरी काहीतरी झाले असावे. इथे विनयचे हार्टबीट्स वाढलेले असतात. तो धीर एकवटत असतो. काहीही करून प्रियाशी बोलायचे आहे. तो मनात विचार करू लागतो, कसं बरं तिला बोलू, कशी सुरुवात करू? त्या विचाराने त्याला धडकी भरते. देवाचे नामस्मरण करतो. देवा, मला शक्ती दे. प्रियाला आज मी मनातल्या भावना सांगणार आहे. सर्व व्यवस्थित होऊ दे देवा. ह्यावेळी मला निराशा नको आहे, नाहीतर मी खचून जाईन. प्लीज देवा, प्लीज मला शक्ती दे. त्याला अमोलचा फोन येतो. तिथून अमोल बोलतो, विनय, प्रिया आली का? विनय अगदी हळू आवाजात बोलतो, हो आली आहे. अमोल म्हणतो, जा आत्ताच्या आत्ता आणि बोलून मोकळा हो. विनय प्रियाकडे पाहतो.
दीर्घ श्वास घेतो. तो अमोलला म्हणतो, ती आत्ताच आली आहे, मी तिच्याशी लंच ब्रेकमध्ये बोलतो. अमोल, ठीक आहे, मी दुपारी तुझ्या फोनची वाट बघतो आहे. ऑल the best Vinay, असे म्हणत तो फोन ठेवून देतो. विनय विचार करतो, आज जर मी प्रियाशी बोललो नाही तर अमोल माझ्यावर रागवेल. मनाशी ठाम ठरवतो, आज काहीही होऊ दे, बोलून मोकळं व्हायचं. लंच ब्रेक कधी होतो आहे ह्याची तो वाट बघतो. कामामध्ये व्यस्त होतो. इथे प्रिया तोंड पाडूनच असते. तिला अजूनही विश्वास होत नाही की काल हा प्रकार घडून गेला आहे. ती ठरवते, आज घरी गेले की बाबांना सांगून मोकळे होणार. मला आकाशसोबत लग्न करायचे नाही, मला विनय आवडतो. केतकी प्रियाला मेसेज करते, ओके आहेस ना प्रिया? प्रिया मेसेज बघून रिप्लाय देते, हो मी आता ओके आहे. थोडा वेळ ऑफिस खाली जाऊया, मला तुझ्याशी बोलायचं आहे. केतकी म्हणते, ओके, 10 मिनिटात काम आवरते, मग जाऊया. केतकी आणि प्रिया ऑफिसच्या बाहेर येतात. केतकी बोलू लागते, प्रिया, काय झालं? आल्या आल्या इतकी रडत होती. कालपर्यंत तुझा मूड छान होता आणि आज असं अचानक काय झाले? आता ओके आहे ना? प्रिया बोलू लागते, काय सांगू केतकी, बाबा मला म्हणाले होते तुझ्यासाठी सरप्राईज आहे. मी काल खुश होते. काल माझ्या लहानपणीचा मित्र आकाश आणि त्याचे आई वडील आले होते. मी आकाशला बघून खुश झाले, कारण खूप वर्षाने मी त्याला पाहिले होते. तो फक्त मला भेटायला आला आहे असे मला वाटत होते. पण नंतर त्याने मला सर्वांसमोर लग्न करशील का विचारले. केतकी जोरात ओरडली, काय? प्रिया पुढे बोलू लागली, हो केतकी, त्याने मला माझ्या आणि त्याच्या आईबाबांसमोर लग्नाची मागणी घातली. केतकी, तुझ्या आईबाबांची प्रतिक्रिया काय होती? प्रिया नाराजीच्या सुरात म्हणाली, केतकी, बाबांचीच इच्छा आहे की माझं लग्न आकाशसोबत व्हावे. त्यांनी खास त्यासाठीच आकाश आणि त्याच्या आईवडिलांना बोलावले होते. हे सारं ऐकून केतकीने डोक्याला हात लावला. अरे देवा, हे काय होऊन बसले? तुझ्या बाबांनी एकदा तरी तुला ह्याबाबत विचारायला हवे होते. प्रिया म्हणते, तेच तर केतकी, हे असं अचानक सगळं झालं की मला काही सुचलं नाही. मला तर रडूच आले. त्यात सगळ्यात शॉकिंग गोष्ट ही आहे की आकाश मला म्हणाला मी त्याला आधीपासून आवडते, त्याचे माझ्यावर पहिल्यापासून प्रेम आहे. केतकी म्हणते, ओ my God, हे प्रकरण फार किचकट झाले आहे. प्रिया, मी त्याला काही होकार कळवला नाही. मी त्याला वेळ मागितला आहे. केतकी म्हणते, काय म्हणाला मग तो? प्रिया, तो मला म्हणाला, इतके वर्ष वाट पाहिली आहे तर अजून थोड्या दिवस मी वाट पाहीन. मला विश्वास आहे तू मला नाही म्हणणार नाही. केतकी म्हणते, प्रिया, तुझ्या लाईफमध्ये तर वेगळाच ट्विस्ट आला आहे. सगळं काही विचित्र घडले. प्रिया, त्यात तुला माहीत आहे, माझे आईबाबा आणि त्याचे आईबाबा माझ्याकडून आशा लावून बसले आहे की मी त्याला हो म्हणेल. केतकी तिला म्हणते, तू आईबाबांना का नाही सांगत की तुला विनय आवडतो? प्रिया म्हणते, केतकी, आज मी घरी गेल्यावर तेच सांगणार आहे. आफ्टर ऑल हा माझ्या लाईफचा प्रश्न आहे. माझ्या मनात विनय असताना मी आकाशसोबत लग्नाचा विचार करूच शकत नाही. मी आता भावनिक होणार नाही. जे आहे ते आईबाबांना सांगणार आहे. केतकी म्हणते, हो, तू सांगून टाक एकदाच. आणि त्या आकाशलाही कळत नाही का? सरळ लग्नाची मागणी घालून मोकळा झाला, तेही आईबाबांसमोर. तुझ्या मनात काय आहे हे त्याने जाणून घ्यायला नको का? प्रिया त्रासिक चेहऱ्याने म्हणते, मला आकाशपेक्षा आई बाबांचे आश्चर्य वाटते. त्यांनी तरी मला विचारायचे होते. केतकी तिला म्हणते, बघ प्रिया, आता जास्त विचार करू नको. तू आजच आईबाबांना खरं काय ते सांग. प्रिया म्हणते, हो, मी तेच करणार आहे. दोघीही पुन्हा काम करायला निघून जातात. दुपार होते. विनय मनाची तयारी करतो. त्याला भीती वाटत असते. अमोलचा मेसेज येतो, विनय, तुझ्या फोनची मी वाट पाहत आहे. केतकी तिला कॅन्टीनमध्ये ये म्हणून सांगते आणि निघून जाते. ती एकटीच बसलेली आहे पाहून विनय तिच्याकडे जातो. प्रिया कामात व्यस्त असते. विनय तिला आवाज देतो. प्रिया पाठी वळून पाहते तर विनय असतो. ती लगेच उभी राहते आणि म्हणते, काही काम होतं का? विनय धीर एकवटतो. प्रिया त्याचा चेहरा निरखून पाहते. तो चलबिचल होत असतो. कसं तरी तो तिच्या नजरेला नजर देत म्हणतो, प्रिया, मला काहीतरी सांगायचं आहे. प्रिया कान टवकारून ऐकू लागते.
विनय कपाळावर आलेला घाम पुसत तिला म्हणतो, प्रिया, जर चुकीचे समजणार नसशील तर एक विचारू? प्रिया म्हणते, हो बोल ना. तोच केतकी प्रियाला फोन करते. प्रिया केतकीचा फोन कट करते. प्रियाला आतूनच जाणवत असतं विनय नक्कीच तिला प्रपोज करणार आहे. तिच्याही श्वासाची गती वाढते. हातपाय थंड पडतात. ती मनात बोलत असते, विनय बोल पटकन. दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. प्रिया मनात खूप काही बोलत असते, विनय तू मला खूप आवडतो, खूप आवडतो. तोच विनय तिला बोलतो, प्रिया लग्न करशील माझ्याशी? क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. काय मग श्रोते हो, काय असेल प्रियाची प्रतिक्रिया? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर कथा आवडत असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे.